मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे आणि इतका महत्त्वाचा आहे की तुमच्या मुलांच्या भविष्यावर हा विषय अत्यंत जास्त प्रभाव टाकणार आहे. त्यामुळे मी सगळ्यांना विनंती करतोय की जेवढं होईल तेवढं प्रयत्न करा की हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही पाहाल. कारण काल देवेंद्र फडणवीसांनी म्हणजेच महायुती सरकारने एक जी आर काढला आहे आणि स्वतः देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा मीडियासमोर येऊन घोषणा केलेली आहे की जी नवीन एज्युकेशन पॉलिसी केंद्र सरकारने दोन हजार वीसमध्ये आणलेली होती, कॅबिनेटने पास केलेली होती, ती एज्युकेशन पॉलिसी पुढच्या शैक्षणिक वर्षापासून महाराष्ट्रात लागू करण्यात येणार आहे. आणि या पॉलिसीमध्ये जो एक तीन भाषा शिकवण्याचा नियम टाकला गेलेला आहे, म्हणजे यापूर्वी पूर्ण भारतात आणि राज्यांमध्ये जी फक्त दोन भाषा शिकवण्यात येत होत्या, एकतर इंग्रजी आणि त्या राज्यातली जी राज्यभाषा असेल ती भाषा. पण या नवीन एज्युकेशन पॉलिसीनुसार तुमची जी मातृभाषा आहे त्याच्यासोबत जी इतर राज्यांमधली एक भाषा असेल आणि इंग्रजी, अशा तीन भाषा शिकवण्याचा एक नियम टाकण्यात आलेला आहे. आणि त्याच नियमाला धरून देवेंद्र फडणवीसांनी काल घोषणा केलेली आहे की महाराष्ट्रात इयत्ता पहिली ते पाचवीपर्यंत हा पहिला एक जो टप्पा आहे, या टप्प्यात पुढच्या शैक्षणिक वर्षापासून प्रथम जी मातृभाषा मराठी आणि सोबतच सेकंड लँग्वेज म्हणून हिंदी आणि तृतीय भाषा म्हणून इंग्रजी या तीन भाषा शिकवण्यात येतील. आता ही रचना झाली मराठी माध्यमांच्या शाळेची. इंग्रजी माध्यमांची शाळा शाळेमध्ये रचना अशी असेल की first language English, second language Marathi आणि थर्ड लँग्वेज जी आहे ती हिंदी, अशा तीन भाषा प्रत्येक शाळेमध्ये अनिवार्य करण्यात येणार आहे. आणि हे बोलताना देवेंद्र फडणवीसांनी एक महत्त्वाचं वक्तव्यसुद्धा केलं. जे लोक हिंदीला एक प्रकारे द्वेष करतात आणि महाराष्ट्रात राज्य सरकार हे हिंदी लादण्याचा प्रयत्न करते असे आरोप जे काही नेते करतात, त्यांना उत्तर म्हणून देवेंद्र फडणवीसांनी एक वक्तव्य केलं की शाळेमध्ये मराठीची सक्ती अगोदरच आमच्या सरकारने केलेली आहे, पण देशभरात संपर्क सूत्र करण्यासाठी किंवा एक संपर्काचं साधन बांधण्यासाठी, एक भाषा पुन्हा एक रचना करण्यासाठी हिंदी भाषेचा पर्याय ठेवण्यात आलेला आहे. त्यामुळे संपर्क सूत्राची भाषा म्हणून लोकांनी हिंदी शिकलीच पाहिजे असं ठाम मत देवेंद्र फडणवीसांनी मीडियासमोर प्रदर्शित केलेलं आहे. आता हे वक्तव्य दिल्यानंतर मला आश्चर्य झालं की काँग्रेसचे नेते एक प्रकारे ह्याचा विरोध करण्यासाठी समोर आलेले आहेत. आणि कारण की देवेंद्र फडणवीसांचा विरोध Raj Thackeray किंवा उद्धव ठाकरे करतील, यांचा प्रादेशिक पक्ष आहे मी मानतो, आणि ते करणं यांना अनिवार्य आहे, राजकारण करायचं आहे तर ते करावंच लागणार. पण काँग्रेससारखा पक्ष हा मराठी अस्मितेचा आणि विचार करतोय आणि विजय वडेट्टीवारांसारखे नेते आज समोर येऊन म्हणतायत की हिंदी लादण्याचा प्रयत्न होतोय आणि मराठी अस्मितेला हा सगळ्यात मोठा धोका आहे, तेव्हा मला त्यांना सांगावंसं असं वाटतं की काँग्रेसची सरकारच होती की ज्यांनी स्वातंत्र्य मिळाल्यानंतर एकोणीसशे सत्तेचाळीसला भारताची ऑफिशियल लँग्वेज म्हणून हिंदी या भाषेचा चयन केलेला होता.
भारतात अनेक भाषा होत्या, पण पंडित जवाहरलाल नेहरू यांनी हिंदी या भाषेला निवडलेलं होतं. त्यामुळे आज भारतात जो हिंदी भाषा दबदबा दिसतोय त्या दबदब्यामागे काँग्रेसचा फार मोठा हात आहे. आणि तेवढ्या मागे जाण्यापेक्षा मी दोन हजार नऊ ते दोन हजार तेरापर्यंतचा डेटा तुमच्यासमोर ठेवतो. ह्याच यू पी ए सरकारने जवळजवळ तीनशे एकोणपन्नास करोड रुपयांचा खर्च हिंदी या भाषेचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी केलेलं होतं. काँग्रेसच्या एकतरी नेत्यांनी समोर येऊन सांगावं की किती करोड रुपये त्यांनी मराठी भाषेचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी त्यांच्या काळात केलेलं होतं. आणि मित्रांनो, हे काँग्रेसची लोकं आता या मैदानात उतरून या निर्णयाचा विरोध करतात आहेतच, पण विशेष करून Raj Thackeray मला आजच्या या व्हिडिओत बोलायचं आहे, कारण Raj Thackeray एक भलं मोठं ट्विट या जी आरच्या विरोधात केलेलं आहे, लिहिलेलं आहे आणि वक्तव्य त्यांनी जे आपल्या ट्विटमध्ये दिलं आहे ते मला शॉर्टमध्ये तुम्हाला वाचून दाखवायचं आहे. आता तर भलं मोठं त्यांनी लिहिलं आहे, पण काही महत्त्वाचे मुद्दे मी तुमच्यासमोर ठेवणार आहे. त्यातला पहिला मुद्दा जो त्यांनी लिहिला आहे की राज्य शालेय अभ्यासक्रम आराखडा दोन हजार चोवीसनुसार महाराष्ट्रात पहिलीपासूनच हिंदी ही भाषा अनिवार्य करण्यात आलेली आहे. मी स्वच्छ शब्दात सांगतो की सक्ती महाराष्ट्र नवनिर्माण सेना खपवून घेणार नाही. केंद्र सरकारचं सध्या जे सर्वत्र हिंदीकरण करण्याचा प्रयत्न सुरू आहे ते या राज्यात आम्ही यशस्वी होऊ देणार नाही, कारण हिंदी काही राष्ट्रभाषा नाही, ती देशातील इतर भाषांसारखी एक राज्यभाषा आहे. ती महाराष्ट्रात म्हणून पहिलीपासून का शिकवायची? तुमचे त्रिभाषेचं सूत्र जे काही असेल ते सरकारी व्यवहारापुरतंच मर्यादित ठेवा, त्याला शिक्षणापर्यंत आणू नका. पुढे Raj Thackeray म्हणतात की या देशात भाषावर प्रांत रचना झाली आणि ती इतकी वर्ष टिकली, पण आत्ताच ही दुसऱ्या प्रांताची भाषा इथे महाराष्ट्रावर लादण्याचे प्रकार का सुरू आहेत? भाषावार प्रांत रचनेच्या तत्वालाच हरताळ फासण्याचा प्रयत्न केला जातोय, असं मत Raj Thackeray प्रदर्शित केलेलं आहे. आता मित्रांनो, हे अगदी साहजिक होतं की असा जी आर निघाला आणि हिंदीची सक्ती एक प्रकारे राज्य सरकार जर करत असेल तर Raj Thackeray ह्याच्या विरोधात आवाज उठवणारच, कारण त्यांचा पक्ष हा महाराष्ट्रापुरता आणि एकूणच मुंबईपुरताच मर्यादित आहे आणि पक्षाची जी जडणघडण आहे, जो मुद्दा आहे, जी विचारधारा आहे ती मराठी या भाषेवर अवलंबलेली आहे. आणि विचार करा, जर पहिली ते पाचवी म्हणजे एकदम अल्पवयीन मुलं जर हिंदी शिकायला लागली आणि त्यांना जर हिंदी शिकल्यानंतर हे कळायला लागलं की हिंदी भाषेपासून आपल्याला कोणत्याही प्रकारचं संकट नाहीच आहे, या अशा नेत्यांनी आमच्या माता-पित्यांच्या किंवा आमच्या मनात जी हिंदीविषयी एक भीती निर्माण केलेली होती की हिंदी जर या राज्यात शिकवायला सुरुवात झाली तर मराठी भाषेवर किंवा इतर राज्यांमधले जे इतर प्रादेशिक पक्ष हे भीती भरण्याचा प्रयत्न करतायत की हिंदी त्यांच्या राज्यात आली तर त्यांची राज्यातली प्रादेशिक भाषा जी आहे ती संपुष्टात येईल. ही जी भीती आहे ना ती हिंदी शिकल्यानंतर प्रत्येक व्यक्तीच्या मनातून निघून जाते.
मी स्वतः आमच्या शाळेमध्ये हिंदी शिकलेला व्यक्ती आहे, त्यामुळे मला माहिती आहे की हिंदी इंग्रजी शिकल्यानंतर सुद्धा माझ्या मनात, माझ्या घरात जी मराठी बोलली जाते त्याच्यावर कोणत्याही प्रकारचं संकट येणार नाही आहे. पण Raj Thackeray आणि यांच्यासारखे जे प्रादेशिक पक्ष आहेत त्यांची पूर्ण राजकीय पोळी या मुद्द्यावरच भाजली गेलेली आहे. इतके वर्ष हे लोक हाच मुद्दा पकडून आपलं राजकारण करतायत. त्यामुळं अशा प्रकारचा निर्णय जेव्हा राज्य सरकार घेते की पहिली ते पाचवी या इयत्ता इयत्तामध्ये शिकणाऱ्या मुलांना हिंदी ही शिकावीच लागणार, त्याच्यानंतर या सगळ्याच पक्षांच्या नेत्यांना मैदानात उतरणं अगदी साहजिक आहे. आणि जे Raj Thackeray ंनी मतप्रदर्शन केलेलं आहे की भाषेच्या एक मुद्द्यावर जर प्रादेशिक प्रांत रचना झालेली असेल तर याला एक प्रकारे अडचण निर्माण करण्याचा प्रयत्न आजकाल केंद्र सरकार करत आहे. तर त्यांना मला एक सांगायचं आहे की नेहरूंनी जी इतिहासात चुकी केली त्याला सुधारण्याचा प्रयत्नसुद्धा नरेंद्र मोदींनी करायचं नाही का, असा माझा एक मूलभूत प्रश्न आहे. कारण नेहरू हे स्पष्टपणे सर्वांना माहिती आहे की प्रादेशिक भाषांच्या मूलभूत आधारावर प्रांत रचना करण्यासाठी तयार नव्हते, तरीसुद्धा नेहरूंच्या विरोधात जे एक प्रकारे आंदोलन सुरू झालं त्याला सामोरं जाताना सरकार ही कमजोर पडली आणि प्रादेशिक भाषांच्या आधारावर या प्रांत रचना करावी लागली. आणि ती चुकी जी नेहरूंनी केली त्याला सुधारण्याचा प्रयत्नसुद्धा नरेंद्र मोदींनी करायचा नाही का, असा माझा प्रश्न आहे. जर हिंदी भाषा आज प-, प-, संपूर्ण भारतात एक मूलभूत भाषा असेल, जास्तीत जास्त लोकं हे हिंदी बोलत असतील, हिंदी त्यांना कळत असेल, जर हिंदी भाषेच्या मदतीने संपूर्ण भारताला अखंड ठेवण्यात येणार असेल आणि जर ती भाषा भारताला अखंड ठेवण्यासाठी उपयोगी ठरत असेल तर प्रत्येक राज्यातल्या प्रत्येक मुलाला हिंदी शिकवणं काही गुन्हा आहे का, हा माझा प्रश्न आहे. कारण Raj Thackeray ंनी पुढं हे सुद्धा लिहिलं की बरं हिंदी भाषेची सक्ती महाराष्ट्रातच का, ही अशी हिंदीची सक्ती दक्षिणेच्या राज्यात कराल का, आणि करून तर बघा तिथली सरकार पेटून उठतील. महाराष्ट्रात पहिलीपासून हिंदी भाषा शिकवा शिकवण्याची इथे खपवून घेतलं जाणार नाही. शालेय अभ्यासक्रमातील हिंदीची पुस्तकं दुकानांमध्ये विकू दिली जाणार नाहीत आणि शाळांना देखील ती पुस्तकं विद्यार्थ्यांना वाटू दिली जाणार नाहीत, याची नोंद शाळेतील प्रशासनाने घ्यावी. आता मित्रांनो, ही सरळ सरळ Raj Thackeray ंची आणि त्यांच्या पक्षाची महायुती सरकारला एक चॅलेंज आहे, एक धमकी आहे. आणि माझं तर स्पष्ट मत आहे की जर Raj Thackeray मसल पॉवर दाखवणार असतील तर बी जे पी आणि शिवसेनेने सुद्धा आपली मसल पॉवर मैदानात उतरून दाखवली पाहिजे. कारण ज्या पक्षाला तीन निवडणुकांमध्ये, एक नाही दोन नाही, तब्बल लगातार तीन निवडणुकांमध्ये महाराष्ट्राच्या जनतेने नकार दिलेला आहे, नकार देऊन पूर्णपणे हाकलवून लावलेलं आहे. Raj Thackeray ंचे विचार, त्यांची मतं हे पूर्णपणे लोकांनी याला नकार देऊन महायुतीचं सरकार निवडलेलं आहे. यापूर्वी उद्धव ठाकरेंना सुद्धा कौल दिलेलं होतं. त्यामुळे Raj Thackeray हे जनतेला नको आहेत हे जनतेने अगदी तीन निवडणुकांमध्ये दाखवून दिलेलं आहे.
त्यामुळे Raj Thackeray ंसारखा नेता जर आज राज्य सरकारने काढलेल्या जी आरचा अशा प्रकारे विरोध करणार असेल आणि तुम्ही प्रोटेस्ट करा, आंदोलन करा, याला काही विरोध नाही आहे, पण जर तुम्ही दुकानामध्ये जाऊन दुकानदारांसोबत जर मारहाण करण्याची धमकी देणार असाल तर सरकारने सुद्धा याच्या विरोधात कारवाई केली पाहिजेच. कारण Raj Thackeray सरळ सरळ शाळेतील जे प्राध्यापक आहेत, जे प्रशासन आहे किंवा जे दुकानं जे पुस्तकं विकतात त्या पु-, दुकानांना, त्या दुकानदारांना सरळ सरळ धमकी देत आहेत की तुम्ही जर हिंदी भाषिक पुस्तकं किंवा जी पाठ्यपुस्तकं आहेत येणाऱ्या अकॅडमिक इयरची ती जर विकण्याचा प्रयत्न करणार असाल तर आमच्या पक्षाचे कार्यकर्ते ते खपवून घेणार नाहीत. त्यामुळे मित्रांनो, राज्य सरकारने, Devendra Fadnavis आंनी याच्या विरोधात ठामपणे समोर येऊन मतप्रदर्शन केलं पाहिजे. आणि Raj Thackeray जे दक्षिणात्य राज्यांची आज मतं मांडणी करतायत की दक्षिणात्य राज्यांमध्ये तुम्ही हिंदी लागू करून दाखवा, ते लोक कसं तुम्हाला विरोध करतील, तर मी सांगू इच्छितो की दक्षिणमधल्या राज्यांमध्ये सुद्धा अशा कोणत्याही प्रकारचा विरोध नाही आहे. फक्त तमिळनाडू आणि केरळ अशी दोन राज्य सोडली, कारण तमिळनाडूमध्ये मागच्या नव्वद ते पंच्याण्णव वर्षांचा जो इतिहास राहिलेला आहे, जो द्रविडियन इतिहास राहिलेला आहे, त्यांनी आपली तमिळ कल्चरला एक प्रकारे जे संवर्धन करण्याचा प्रयत्न किंवा तमिळ भाषाच ही सर्वोच्च आहे आणि संस्कृत भाषा जर तमिळनाडूमध्ये आणण्याचा प्रयत्न केला तर आम्ही त्याला विरोध करणार, हा पंच्याण्णव वर्षापासून त्यांचा अजेंडा राहिलेला आहे. त्यामुळे त्या राज्यामध्ये दोन पॉईंट चार टक्केच लोकं आहेत जी हिंदी प्रॉपरली समजू शकतात. त्यामुळे त्या राज्यांमध्ये हिंदी लागू करणं जास्त सोपं नाही आहे. केरळमध्ये सुद्धा हीच परिस्थिती आहे, पण इतर राज्यांमध्ये कर्नाटक असेल, आंध्र प्रदेश असेल, तेलंगणा असेल, या राज्यांमध्ये कामापुरती हिंदी ही प्रत्येक माणसाला येते आणि तिथली मुलंसुद्धा आता मोठ्या प्रमाणात हिंदी शिकायला सुरुवात करतायत. त्यामुळं Raj Thackeray हे तमिळनाडूचा अजेंडा जर महाराष्ट्रात राबवण्याचा प्रयत्न करत असतील तर मी त्यांना सरळ सांगू इच्छितो की तमिळनाडूमध्ये जी आर्थिक परिस्थिती निर्माण झाली आहे तशाच प्रकारचं प्रांतिक राजकारण करून या महाराष्ट्रात सुद्धा जर तुम्ही असा आर्थिक संकट किंवा महाराष्ट्राच्या विकासाच्या एक मार्गामध्ये अडथळा निर्माण करणार असाल तर राज्य सरकारने याच्या विरोधात योग्य ती कारवाई केली पाहिजेच. कारण तमिळनाडूमध्ये मागच्या अनेक वर्षांपासून जे एक प्रादेशिक राजकारण सुरू आहे, या लोकांनी संस्कृतला म्हणून हिंदीला सुद्धा जो विरोध केला आणि या संदर्भात या मुद्द्याला धरून त्यांनी विकासाला सुद्धा विरोध करायला सुरुवात केला, त्यामुळे तमिळनाडूची जनता ही डी एम के सरकारशी अगदी त्रस्त झालेली आहे आणि याचा परिणाम तुम्हाला पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा तमिळनाडूमध्ये दिसून येईल. आणि हाच मुद्दा, हाच भाषेचा मुद्दा जो Raj Thackeray महाराष्ट्रात राबवण्याचा प्रयत्न करतायत, या महाराष्ट्राच्या जनतेने साफ या भाषिक एक जी घृणा Raj Thackeray आणि त्यांचा पक्ष प्रसार पसरवण्याचा प्रयत्न करतोय त्याला साफ नकार दिलेला आहे. त्यामुळे जबरदस्ती करून आणि मारहाण करून जर Raj Thackeray महाराष्ट्राच्या जनतेच्या नावाने आपला अजेंडा राबवणार असतील तर हे अत्यंत चुकीचं आहे आणि याच्या विरोधात सक्तीने शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा मैदानात उतरले पाहिजे असं मला वाटतंय. आणि Raj Thackeray जे म्हणतायत की हिंदी या भाषेची सक्ती महाराष्ट्रामध्ये का केली जाते किंवा इतर राज्यांमध्ये का केली जाते, तर त्याच्यासाठी मी फक्त एक थोडासा डेटा तुमच्यासमोर ठेवणार आहे. दोन हजार अकराच्या सेन्ससनुसार या भारतातली जवळपास त्रेचाळीस टक्क्यांच्या वरती जी लोकसंख्या आहे त्याला हिंदी समजते, हिंदी बोलता येते, हिंदी लिहिता येते किंवा बहुतांश लोक हे हिंदी समजू शकतात. त्यामुळे जी देवाणघेवाण करण्याची भाषा आहे ती हिंदीच आहे या भारतामध्ये, हे आपल्याला मान्य करावं लागतं. आणि फक्त जर तुम्ही हिंदी ही भाषा शिकलात तर मी राज्यांची नावं घेतोय, जम्मू अँड काश्मीर, हिमाचल प्रदेश, पंजाब, उत्तराखंड, हरियाणा, दिल्ली, उत्तर प्रदेश, राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात, छत्तीसगड, झारखंड, बिहार, सिक्कीम, अरुणाचल प्रदेश, पश्चिम बंगाल अशा अनेक राज्यांमध्ये रोजगाराची संधी ही उपलब्ध होते फक्त हिंदी भाषा शिकल्याने. आणि लिंक्डइन आणि अमेठी युनिव्हर्सिटी या दोन लोकांनी एक सर्वे केलेला होता. यांच्या सर्वेमध्ये सुद्धा असं दिसून आलेलं आहे की जी I T industry आहे, journalism, B P O, sales आणि एम एन सी इंडस्ट्री आहे, अशा विभागांमध्ये इंग्लिश आणि हिंदी या दोन भाषांना जास्त प्राधान्य दिलं जातं. त्यामुळे या दोन भाषांना शिकणं आमच्या मुलांसाठी अत्यंत गरजेचं आहे. आपल्या महाराष्ट्रात मराठीची सक्ती आहेच, ती भाषा आपली मातृभाषाला सन्मान हे महाराष्ट्रामध्ये असलंच पाहिजे, याविषयी कोणाच्याही मनात कुठलीही शंका असण्याची गरज नाही आहे. पण येणाऱ्या काळात मराठी आणि हिंदी याची जर तुलना करायची म्हणली तर रोजगाराच्या संधीच्या विभागामध्ये हिंदीचा पगडा हा भारी आहे. महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन जर कुठल्याही मराठी व्यक्तीला काम करायचं असेल तर इंग्रजी आणि हिंदी या दोन भाषा त्याला येणं अत्यंत गरजेचं आहे. आणि लहानपणीच जर हा मराठी जर मुलगा हिंदी आणि इंग्लिश शिकण्याचा प्रयत्न करत असेल आणि सरकार याला शिकवण्यासाठी प्रोत्साहन देत असेल तर यात कोणतीही चुकी मला दिसत नाही आहे. आणि माझं तर स्पष्ट म्हणणं आहे की हिंदी नाही, इंग्लिश नाही, इतर भाषासुद्धा मराठी व्यक्तीने शिकल्या पाहिजेत. तमिळ शिका, आंध्र प्रदेशची तुळू भाषा शिका, कर्नाटकची कन्नडी भाषा शिका, उत्तर भारतातल्या अनेक भाषा आहेत, आसामी आहेत, या भाषा शिकण्याचा प्रयत्न करा. जेवढ्या भाषा शिकता येतील लहान वयामध्ये तितक्या भाषा व्यक्तीने शिकल्या पाहिजेत. आणि हाच प्रयत्न हा नॅशनल एज्युकेशन पॉलिसी दोन हजार वीसद्वारे केंद्र सरकार करण्याचा प्रयत्न करते. आणि एज्युकेशन पॉलिसीचा मोटो हाच आहे की मातृभाषामध्ये शिक्षण देण्याचा प्रयत्न जेवढा होऊ शकेल तेवढा करण्याचा प्रयत्न सरकार करते. काँग्रेस सरकारने जे इंग्रजी भाषेला प्राधान्य दिलेलं होतं त्याचं प्राधान्य कमी करण्याचा प्रयत्न या एज्युकेशन पॉलिसीमध्ये होतोय.
आणि जर एक चांगलं काम राज्य सरकार करण्याचा प्रयत्न करते आणि याच्या आड Raj Thackeray येणार असतील तर याला जनतेने सुद्धा समोर येऊन विरोध केलं पाहिजे. कारण Raj Thackeray ंसारखे किंवा इतर कोणतेही नेते तुमच्या मुलांनी कुठली भाषा शिकली पाहिजे, कुठल्या माध्यमामध्ये तुमच्या मुलांनी शाळा शिकली पाहिजे याबद्दलचा निर्णय घेण्याचा कुठलाही हक्क नाही आहे. कारण Raj Thackeray ंची मुलं किंवा इतर नेत्यांची मुलं कुठल्या शाळेत शिकली असा प्रश्न मी आजपर्यंत एकाही व्हिडिओमध्ये विचारलेला नाही. लोक अनेक लोक कमेंट सेक्शनमध्ये येऊन हा प्रश्न विचारतात, पण तरीसुद्धा मी कधीही या मुद्द्याबद्दल बोललेलो नाही आहे. कारण माझं असं स्पष्ट मत आहे की Raj Thackeray यांना आपल्या मुलाला कुठल्या माध्यमा माध्यमाच्या शाळेमध्ये शिकवायचं आहे किंवा माझ्या मुलाला मला कुठल्या माध्यमामध्ये शिकवायचं असेल याचा पूर्ण निर्णय घेण्याचा अधिकार मला आहे. हा निर्णय घेण्याचा अधिकार कुठल्याही नेत्याला, कुठल्याही पॉलिसी बनवणाऱ्या व्यक्तीला नाही आहे. आणि हाच निर्णय घेण्याचा पूर्ण अधिकार ही नॅशनल एज्युकेशन पॉलिसी दोन हजार वीस आपल्याला देते. आणि यात कोणतीही नाराजगी बाळगण्याची एक गरज नाही आहे असं मला वाटतंय. मी तर अनेक वेळा लोकांना म्हणतो की जोपर्यंत माझ्या ग्रामीण भागात मराठी बोलणारा व्यक्ती आहे तोपर्यंत या महाराष्ट्रातून कोणताही व्यक्ती, तो पंतप्रधान असेल किंवा अजून कुठल्या राष्ट्रपती पदावर बसलेला असेल, कुठलीही सरकार मराठी भाषेला मारू शकत नाही. तुम्ही हिंदी शिकवा, इतर कुठलीही भाषा शिकवा, पण जोपर्यंत ग्रामीण विभागातला, ग्रामीण गावामध्ये राहणारा व्यक्ती मराठी बोलतोय ना, तोपर्यंत मराठी अस्मितेला, मराठी भाषेला कुठलाही धोका निर्माण होऊ शकत नाही असं माझं स्पष्ट मत आहे. याबद्दलची तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य तुम्ही सांगू शकता. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.